गेल्या तीन चार महिन्यापूर्वी झालेल्या राज्यसभा निवडणुकीच्या वेळी छत्रपती संभाजीराजे यांनी स्वतंत्र संघटना उभी करण्याचा निर्णय जाहीर केला. त्यानुसार ऑगस्ट महिन्यात क्रांती दिनाचे औचित्य साधून स्वराज्य संघटनेची स्थापना केली. या संघटनेचे राज्यभर शाखा स्थापित होत असून मंगळवार दिनांक एक नोव्हेंबर रोजी सिन्नर शहरातील आडवा फाटा भागातही छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते शाखेचे उद्घाटन करण्यात आले. प्रस्थापितांविरोधात विस्थापितांना लढण्यासाठी व सामान्यांवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात न्यायासाठी ही संघटना लढणार असून मागील सात वर्षाच्या काळात राज्यात विविध पक्षाची सरकारे आली, मात्र सामान्यांचे प्रश्न आहे तसेच राहिले. मराठवाडा उपेक्षित राहिला. या अन्यायाच्या विरोधात ही संघटना लढा देणार असून पुढील वर्षभर छत्रपती संभाजीराजे हे स्वतः राज्यभर फिरून ही संघटना मजबूत करण्याचा प्रयत्न करणार असल्याने सध्या राज्यभर स्वराज्य संघटनेच्या शाखा सुरू करण्यात येत आहे. मंगळवार दिनांक एक नोव्हेंबर रोजी सिन्नर शहरातील आडवा फाटा भागात स्वराज्य संघटनेच्या नवीन शाखेचे उद्घाटन स्वतः छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, संभाजीराजे आगे बढो, हम तुम्हारे साथ हेच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. यावेळी शाखेच्या आयोजकांच्या वतीने छत्रपती संभाजीराजे यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी एका चिमुकल्याने सादर केलेले गारदने सर्वजण आश्चर्यचकित झाले. येथील शाखा उद्घाटनानंतर सिन्नर बसस्थानक परिसरातही दुसऱ्या शाखेचे अनावरण करण्यात आले. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंत सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज महाराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की शिवछत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की तुमचा तुमचा आमचा नाता काय? हरा हरा.